नमस्कार भावांनो बहिणींनो, चहा पाणी झाली का तुमची? मै झाली, पण आता माझ्या दोन्ही लेकराची चहा पाणी राहिली. ह आणि आज पण आमचा पंखा बिघाडा.
आज फॅन बिघडला.
ती म्हणसान ताई अशी काय म्हणती, पाऊस सुरू होता रात्रभर आणि तिकडं भडाका झाला तर इकडं सगळेच वायरे गिरे जळून गेले. काही ना काही बाराशे रुपये लागत आले त्या पंख्या. नवा पंखा येत नव्हता का काय नाही काय नाही. याचे पप्पा घेऊन त्या पंख्यालाच त्या दुकानावर जातील आणि पहिले मायाकून ते पा बन्याला फेकली तर त्याच्यात अटकली. तर आता पहा तुम्ही म्हणसान ताई खोटं बोलायला लागली का, हे वायर खोलून हे आपला पंखा नेलाय पा, असं व्हायला लागलंय. तर भैया म्हणलाच होता म्हणे मम्मी आपला पंखा बंद पडलाय म्हणे. म्या म्हणलं नाही रे, काही ना काही काही ना काही ह्या वर्षी तसंच चालू आहे, सगळं वर्ष खराब गेलंय, लेकरं बिमार. भैया ती अगरबत्ती ती लागन ना.
नाही मग तिथं तिथं
चला व्हा आंघोळी करा बरं पटापटा, लय डोकं खाता बापा तुम्ही.
थंड पाणी करू का? थंड पाणी करू का?
जाय तुला गरम पाणी ठेवी. कपडे राहिले ती एक तर एक नऊ वाजा लोक हे लाईट नव्हती काय नव्हती, सगळ्याच असं होतं इकडं. आणि या रूमवर तर लय बापा घडी घडी लाईट आणि जात राहते.
भूक लागली,
मला लय राग यायला लागलाय, वाटते ही रूम खाली करून टाका, पण याचे पप्पा खाली करत नाहीत.
भूक लागली अगं, हो भूक लागली.
आणि चला आवरा पटपट, नाश्ता पाणी देते माणूस करून आणि स्वयंपाकाची तयारी, भाजीला पाहावं लागन काय येईन तर. आज तर हे काय नाही काय नाही हेच सुरू आहे. मग आता लय मूड हाफ हे लगे, काय ना काय काय ना काय व्हायच लागले. मला तर एवढा राग यायला लागलाय, मला ह्या रूमात पण राहू वाटाना. लय लाईट जाती इकडं, घडी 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 लाईट जातच राहते. काय छकू <laughs> लय लाईट जाती. आता आमच्या दोन्ही लेकराच्या आंघोळी राहिल्यात, लवकर लवकर आंघोळी करून घ्यावा.
मी गोळी खाल्ली काय का?
लाईट हे भडाका होईल होता, ती म्हणसान ताई तेच सांगते. तर सगळं पाणी नव्हतं येऊ लागलं, काहीच नव्हतं येऊ लागलं. आता आली लाईट तर पटापट आंघोळी करून घ्यायच्या ना, पण नाही, इथलं डोकं खातेत बापा मग लेकरं लय डोकं खातेत, पटापट आवरणार नाहीत. अजून घरं पुसायचेत. काहून तर साडेनऊ वाजा लोक तर लाईटच जायला होती, भडाका होईल होता तर.
हॉटस्पॉट दे जरा.
तर त्याच्यामुळं आमचे लेकरं मरणाचं डोकं खातेत. मी यायला सांगून सांगून थकले, काय करावं म्हणून कळत नाही त्यायला. आपली माय काय सांगती म्हणून काय आवरून घ्यायचं का काय.
छकुली आवडतच नाही.
छकू दिदी आवरत नाही.
मम्मी आवरा.
मिरच्या हे नाही भेटल्या का?
नाही म्हणलं त्याला की शंभर एकशे म्हणे नाही.
आणलं नसन त्या मावशीनं. ती खाली जर आली भाज्या पा पा भाज्या पाल्या आल्या <laughs> जर आली भाजीपाल्यावाली तर घेऊन आता पाहावं लागल. काय चालू आहे रे तुमचं?
काहीच नाही.
जाना आवराना पाणी ठेवी तुला
छकुलीमुळे डिस्टर्ब आहे.
मग मी काय करते हो त्याला?
थंड्या पाण्यानं. अर्धे ते बिलँकेट ते पाय पुसणी ते धुवून टाकले. आता तुम्ही आंघोळी करा आणि मग च तुम्हाला नाश्ता पाणी बनवून देते आणि त्याच्यानंतर मग मी स्वयंपाकाला लागते. भंडून जीव गेलाय तुम्हाला सांगू सांगू, मला लय का लय भंडले मी तुमच्या पुढं. हा
मम्मी काय केलं?
तुम्ही आवरतच नाहीत लवकर लवकर. आता काय भैया ते कूलरच्या पुढं तुला काय भैया
अरे थांब ना एकदा.
काय ते कूलरचे बटन खोलायचे तर आता काय ना काय खटपट तुला धरलंच असतं.
मग काय
आता मी तिकडं हे फोन दाखवला असता हे खटपट, पण तू आता आंघोळीला कपडे काढले त्याच्यामुळं उघडाय म्हणून लय चालू राहते आमच्या लेकरायचं. आणि याची खटपट आहे ना, हे काय ना काय वस्तू फेकतच राहतोय हारसू, काहीच एका ठिकाणी वस्तू ठुत नाही. पेंचीस हारपण हे हा हारपण काय ना काय खटपट करण बोलणे म्या खायचे.
अरे मला नाकच फ्रॅक्चर होईल.
कैचीच घेईन हातात, त्या कैचीलाच बोठवण, काहीच घेईन काहीच घेईन, दिवसभर खटपट चालू राहती. काय भैया
मग छकुली मला नाही आणला का दोन चापटा
भांडणं करायची गरज नाही ना तुम्हाला, शांत राहायचं ना. कोणाला आंघोळ करायची तर घ्या लवकर आवरून आवरून, मग घ्या आवरून.
मला करायची छकुली पुढे चित्रायची
कुत्रा तर होत चार चार पाच पाच वाजले चांगलं नाही का?
बारा बारा वाजती ना आता मला या स्वयंपाकाला एकच वाजून जातोय दर दिवस. आज त्याला शाळेत पाठवायचं तर म्हणे पप्पा मला बरं वाटाना, त्याचे पप्पा म्हणे राय आजच्या दिवस. आता त्या तिथं गोळ्या पडल्यात, आता घ्यायच्या घ्यायच्या पूर्ण गोळ्या करायच्या नाही डबल मग तीन तीच नाटक चालू.
मला मारायला
आता इथं गोळ्या ठेवल्या होत्या, आता टाकल्या कुठं? आता त्याचे पप्पा मला बोलतील कुठे आहे त्या गोळ्या?
हाय करू थंड पाण्यात आंघोळ.
गरम पाण्याने कर ना, then गरम पाणी ठेवून.
मग ते किती टाइम वाट पाहायला लागल.
मग तप तपूस तर दिदी आंघोळ करून घेती.
जाय ते करा मला
पाणी ठेवी ना तू, तुला
छकुली आंघोळ करतो म्हणतो.
गरम पाणी ठेवी ना. जाय पाणी आले, घ्या पाणी. छकू पाणी आले, खोला ना.
पाणी नाही आलं
हा मग काय
काय नाही.
दरवाजा खोलून पा काय येतं.
कोण
पाय छकू कोण येतं? कोण आहे? हा पाणी आहे, पाणी पाणी आले आहे ना.
तो मला घेतलं
हा नाही जाय घे पाणी, ते घे ना.
बाई.
जाय बाया पाणी घेते.
अरे मी कसं घेऊ बाई त्या मम्मी छकुली सांगा
<laughs> आता ते प थर्मास तिथं ठेवलाय तर ते धुवून तर ते थर्मासच म्हणते ते. आता ते जंबू तिथं ठेवला, ते मी थर्मास धुवून घ्या ना आपला.
तो माशा.
हा नाही घेतलं जा आवरा आहे भैया, सांग ना दीदीला. आता आमचं ती तिथं दादाने टेकून जायले तर आता घेईन पाणी. आता आमचा भैया आहे ना, छकू नाही धुणार पण भैया तरी बरा आहे थोडासा. भैया म्हणून मम्मी मला बेजार करते आणि थर थर्मास धुवून पाणी मी घेतो म्हणून असं चालू राहते आमच्या भैयाचं. <laughs> ते दूध भांडं घ्यावा ना. हा ते मामा खाली जायला वाटते पाण्यावाले. घ्या आता त्याच्यात हे करून घे. तू घेशील का मी घेऊ पाणी?
काय ती तुम्ही पाणी.
जाऊ दे मग. हे आमचा हरसू पाणी घ्यायला आहे. <laughs> बाय भावांनो बहिणींनो, भेटते उद्याच्या हेडोमध्ये.